लोणार तालुक्यातील वेणिया गावात परवा झेंडा लावण्यावरून दोन गटात मोठा तणाव निर्माण झाला होता मात्र पोलिसांनी मध्यस्थी करत दोन्ही गटांना समजावत त्या गावातील वातावरण सुरळीत केलं या प्रकरणी पोलिसांनी दोन वेगवेगळे गुन्हे दाखल केले आहेत आज पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कवाडे गट या पक्षाचे जिल्हा अध्यक्ष राजाभाऊ साळवे हे लोणार तालुका वेणी या गावामध्ये पीडित दलित समाजाला भेट देऊन परत निघाले असता वेणी गावापासून एक किलोमीटर अंतरावर काही अज्ञात इसमांनी त्यांच्या कारवर हल्ला केला व दगडफेक ही करण्यात आली तसेच लाठीकाठीने गाडीवर हल्ला करण्यात आला या प्रकरणी कवाडे गटाचे जिल्हाध्यक्ष यांनी मेहकर पोलिसात तक्रार दिली असून गुन्हा नोंद प्रक्रिया सुरू आहे पीपल्स रिपब्लिकन पार्टीचा जिल्हाध्यक्ष राजाभाऊ सावळे राहणार मलकापूर आज दिनांक पंधरा रोजी वेणी येथे आमच्या दलित समाजावर झालेल्या अन्यायाबद्दल आमचे नेते राष्ट्रीय नेते जयदीपजी कवाडे यांच्या आदेशावरून त्या गावात शांतता प्रसारित करण्यासाठी आणि लोकांना भेटण्यासाठी गेलो असता परत येताना काही लोकांनी आम आमच्यावर हमला केला आणि आमच्या गाडीचे नुकसान केले गाडीवर मारझोल केली आणि आमचा आम एक मनुष्य कुठं तरी मिसिंग झालेला आहे जी विनी वाशांना माझ्या समाजात सगळ्या लोकांना शांतता त्यांनी शांतता ठेवावं शांततेमुळे सगळं काही होतं ओके जे